शेतकरी बंधूंनो, निवडक शेतमालाचे मागील आठवड्यातील सरासरी बाजारभाव पुढील प्रमाणे आहेत. मका दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. मागील आठवड्याच्या तुलनेत मक्याचा सरासरी भाव घटला आहे. हरभरा पाच हजार दोनशे अकरा रुपये प्रति क्विंटल. यंदा हरभऱ्याचे उत्पादन कमी राहण्याची शक्यता आहे. तूर सात हजार एकशे सत्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. तुरीचे भाव मागील आठवड्याच्या तुलनेत कमी झाले आहेत. सोयाबीन तीन हजार नऊशे तीस रुपये प्रति क्विंटल. या आठवड्यात सोयाबीनचा भाव दोन पॉईंट पाच टक्क्यांनी घटला आहे. कापूस सात हजार दोनशे चार रुपये प्रति क्विंटल. मागील आठवड्याच्या तुलनेत कापसाचे भाव वाढले आहेत. कांदा एक हजार चारशे त्र्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. कांद्याच्या किमतीत साठ टक्क्यांनी घट झाली आहे. टोमॅटो आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. टोमॅटोचा भाव नऊ टक्क्यांनी घटला आहे. हळद बारा हजार दोनशे त्रेसष्ट रुपये प्रति क्विंटल. मागील आठवड्याच्या तुलनेत हळदीच्या किमतीत वाढ झाली आहे. शेतकरी बंधूंनो, शेतमालाचे बाजारभाव व संभाव्य किमती व्हॉट्सअपवर मिळवण्यासाठी समोरील क्यू आर कोड स्कॅन करा. सौजन्य बाजार माहिती विश्लेषण व जोखीम निवारण कक्ष, स्मार्ट प्रकल्प, कृषी विभाग.